अजित पवारांनी मंत्रिमंडळात संधी न दिल्याने नाराज असलेले chhagan bhujbal शुक्रवारपासून पुन्हा चर्चेत आले आहेत. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त साताऱ्यामधील कार्यक्रमात भुजबळ मुख्यमंत्र्यांसोबत दिसले. त्यानंतर संध्याकाळी ते शरद पवारांसोबत होते. त्यामुळे भुजबळांच्या मनात काय अशी चर्चा सुरू झाली आहे. भुजबळ भाजपमध्ये जाणार की शरद पवारांसोबत जाणार अशा अनेक चर्चाही दिवसभर रंगल्या. याचबाबत chhagan bhujbal यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांच्या मनात काय आहे याचे संकेतच त्यांनी देऊन टाकले.
आता मी समजा काय निर्णय घेतला असेल काय, तर तुम्हाला मी सांगेन का?
हा. <laughs> पण सगळ्यांना
आणि माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्या समोर ओरडत बसू का?
नाही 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 नाही, पण कसं आहे की एक हा आमचा आम्ही अंतर्गत विषय आहे, त्याच्यावरती तोडगा काढू असं अजित दादा पण म्हटले होते. काही तसं त्या दृष्टिकोनातून घडलंय का पुढे असं?
असं आहे, परवा रात्री मी आलो, कालपासून सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे. तसं मुख्यमंत्री सुद्धा आहे. मला काही घाई नाही आहे. माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत. काय योग्य वेळेला मी सांगेन.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते बीडच्या प्रकरणात.
मला काही कल्पना नाहीये. काय ते जे आहेत मुख्यमंत्री आणि ते उपमुख्यमंत्री, ते त्यांनी पाहतील काय नक्की काय त्याच्यात, काय तपासात काय मिळतं काय त्याच्यावर काय त्यावर.
पण बीड.
दरम्यान भुजबळांच्या याच नाराजीवर आता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी पक्षाची भूमिका मांडली आहे.
chhagan bhujbal साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहे. मी पहिलं पण सांगितलं की त्यांनी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ओबीसीच्या चळवळीमध्ये खूप काम केलेलं आहे आणि ते गोरगरीब वंचित समाजासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिलेला आहे. त्यांच्याबद्दल आणि मंत्रिमंडळाच्या विषयी जे काही चर्चा होत आहे थोडी मला विसंगती वाटते. त्याचं कारण आहे की पूर्वी पण भुजबळ साहेबांची काही चर्चा दादांची, माझी, आमच्या सगळ्यांची काहीतरी झाली होती. त्या निमित्तानं थोडा त्यांच्या समजण्यामध्ये किंवा काही फरक आला असेल तर ते आम्ही चर्चा करून त्याचा मार्ग काढू. पण भुजबळ साहेबांचा आदर सन्मान ते कायम राखला जाईल. सगळे आपापले मत मांडायला लागलेले आहे, ते मांडू द्या. शेवटी आमच्या पक्षाच्या अंतर्गतचा विषय आहे. आम्ही आमच्या पक्षांतर्गत चर्चा करून सन्माननीय भुजबळ साहेबांचा मान सन्मान कसा राखला जाईल त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू.
भुजबळ म्हणतात माझा निर्णय झालाय, तर प्रफुल्ल पटेल यांच्या म्हणण्यानुसार त्यांची समजूत काढली जाणार आहे. त्यामुळे chhagan bhujbal आणि अजित पवार यांच्यात अजूनही संवाद सुरू झालेला नाही का अशी ही चर्चा आता रंगली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.